फॅटी लिव्हर म्हणजे लिव्हरमध्ये जेव्हा प्रमाणापेक्षा जास्ती फॅट्स डिपॉझिट होतात त्याला फॅटी लिव्हर असं म्हटलं जातं. फॅटी लिव्हरमध्ये सुरुवातीला काही लक्षणं दिसत नाही, मात्र ही स्टेज कंटिन्यू राहून स्टेज बाय स्टेज लिव्हर जे आहे हे डॅमेज होत जातं आणि त्याचा परिणाम आपल्या संपूर्ण शरीरावर होत असतो. म्हणूनच फॅटी लिव्हरला वेळीच ट्रीट करणं फार गरजेचं आहे. तर फॅटी लिव्हर जे आहे हे आपल्या हृदयविकारासाठी सुद्धा रिस्क फॅक्टर सांगितलेला आहे. त्याचबरोबर लिव्हर हे आपल्या इम्युनिटीसाठी महत्त्वाचा अवयव आहे. त्याचबरोबर शरीराचं टॉक्झिन्स बाहेर करण्यासाठी महत्त्वाचं कार्य करतो. आपल्या संपूर्ण शरीराची चयापचय क्रिया लिव्हरवर अवलंबून असते. त्यामुळेच या स्टेजमध्ये जर आपण लिव्हरची काळजी घेणं फार गरजेचं आहे, तरच आपण आपलं लिव्हर हेल्दी ठेवू शकतो. तर फॅटी लिव्हरला रिव्हर्स करण्यासाठी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे? लिव्हर हा असा अवयव आहे की तो स्वतःच डिटॉक्सिफाय पूर्ण संपूर्ण शरीरात तो डिटॉक्सिफाय करत असतो. त्यामुळे त्याला आपण डिटॉक्सिफाय करण्याची गरज नसते, तो स्वतःच नॉर्मल होण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. मात्र आपल्याला थोडा सपोर्ट करणं गरजेचं आहे. शरीरामध्ये कमी टॉक्झिन्स निर्माण होते, शरीराचे जे बाकीचे घटक आहे ते नॉर्मल राहण्याकरता आपण काळजी घेणं गरजेचं आहे. जसं की डायबिटीज ज्यांना आहे अशा लोकांनी आपले शुगर लेवल्स नॉर्मल ठेवणं गरजेचं आहे. कोलेस्ट्रॉल जर वाढलेलं असेल तर ते नॉर्मल ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर वजन वाढलेलं असेल म्हणजे शरीरामध्ये फॅट्स जास्ती प्रमाणात आहेत, अशा लोकांनी आपलं वजन कमी करणं गरजेचं आहे. तर वजन किती कमी करायचं आहे, तर आपल्या शरीराच्या शरीराचं जे वजन आहे त्याच्या दहा टक्के वजन आपण लवकर कमी करायला पाहिजे. लवकरात लवकर म्हणजे खूप जास्ती क्रॅश डाएट वगैरे खूप जास्त हेवी एक्सरसाइज करून कमी नाही करायचं आहे, तर महिन्याला दोन ते चार किलो वजन आपण कमी करायला पाहिजे. एखाद्याचं वजन ऐंशी किलो आहे तर त्यांनी आठ किलो वजन हे तीन चार महिन्यामध्ये कमी करणं गरजेचं आहे. आणि एवढं वजन कमी केलं तरी फॅटी लिव्हरला आपण रिव्हर्स करण्यात फार मोठी मदत होत असते. त्याचबरोबर व्यायाम करणं फार गरजेचं आहे. व्यायाम हा आपल्या आरोग्याकरता एक असा फॅक्टर आहे की ज्याला काही ऑप्शनच नाही आहे. संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे. फॅटी लिव्हरमध्ये मेजरली व्यायामाचं एक महत्त्वाचं कार्य असतं. व्यायाम क केल्यामुळे एक तर वजनही कमी होतं, शरीरातले फॅट्स पण होतात आणि आपल्या शरीराची चयापचय क्रियाही वाढते. त्यामुळे लिव्हरला नॉर्मल होण्यास मदत होत असते. त्यानंतरचा घटक आहे आहारामध्ये आपण आपल्या लिव्हरला त्रास होऊ नये यासाठी जे सीजनल फ्रूट्स आहे, सीजनल ज्या भाज्या आहेत त्यांचा वापर जास्ती प्रमाणात करायला पाहिजे. हिरव्या पालेभाज्या, रंगीबेरंगी फळं यांचा आपल्या आहारामध्ये समावेश करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची धान्य, कडधान्य म्हणजे प्लांट बेस्ड फूड आपण आपल्या आहारामध्ये घ्यायला पाहिजे. कारण हे जो आहार असा जो आहार असतो प्लांट बेस्ड हा पचायला फार हलका असतो, त्यामुळे लिव्हरवर ताण येत नाही आणि लिव्हरला नॉर्मल होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर आहारामध्ये आपण काही हेल्दी फॅट्स असतात, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आहे, यांचा समावेश करायला सा पाहिजे, जे आपल्याला बदामामध्ये मिळतो, भोपळ्याच्या बिया आहेत, सूर्यफुलाच्या बिया आहेत, अक्रोड आहे, यामधनं आपल्याला, तसेच फ्लॅक्सीड्स आहेत म्हणजे अळशीच्या बिया, यामध्ये आपल्याला ओमेगा थ्री फॅटी ॲसिड जास्त प्रमाणात मिळतात, तर यांचा आहारामध्ये समावेश करायला पाहिजे. त्याचबरोबर आहारामध्ये आपला पाण्याचाही समावेश योग्य प्रमाणात असायला पाहिजे. दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे. जेव्हा आपण नॉर्मल प्रमाणात पाणी पितो त्यावेळेला युरिनच्या थ्रू टॉक्झिन शरीराबाहेर निघून निघ निघून जातात. आहारामध्ये काही असे घटक आहेत जे आपण त्यांचा समावेश करायला पाहिजे, जे आपल्याला लिव्हरच्या आरोग्याकरता अत्यंत हितकर असतात, ज्यामध्ये अद्रक आहे, लसूण आहे किंवा हळद आहे, यांचा समावेश आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात आपण करणं गरजेचं आहे. काही नॅचरल ड्रिंक्स आहेत जे आपल्या लिव्हरच्या आरोग्य सुधारण्याकरता मदत करत असतात, ज्यामध्ये ग्रीन टी आहे. आता ग्रीन टी जर तुम्ही आहारामध्ये घेतला, म्हणजे तुम्ही जर ग्रीन टी जर घेत असाल तर ते तुमचं वजनही कमी करेल, शरीरातलं फॅट्स पण कमी करतात आणि लिव्हरला लिव्हरलाही रिव्हर्स करण्यात मदत करत असतात. दुसरं ड्रिंक आहे ब्लॅक कॉफी. ब्लॅक कॉफीमध्ये आपल्याला विदाऊट शुगर वगैरे विदाऊट शुगर विदा घ्यायची आहे. तर ब्लॅक कॉफी जेव्हा आपण घेतो तर ही सुद्धा आपल्या लिव्हरला क्लीन करण्यासाठी, आपल्या लिव्हरला रिव्हर्स करण्यासाठी मदत करत असते. तिसरं पेय आहे लिंबू पाणी. बघा, लिंबू भांड्यांचा सुद्धा चिकटपणा कमी करण्यासाठी भांड्यांच्या साबणांमध्ये लिंबूचा वापर करतात. शरीरातला चिकटपणा, फॅट्स हे चिकट सबस्टन्स असतात, तर हे शरीरातील फॅट्स कमी करण्याकरता तसंच लिव्हरमधले फॅट्स कमी करण्याकरता लिंबू हा एक महत्त्वाचा घटक आहे. म्हणून लिंबू पाण्याचा वापर विदाऊट शुगर, विदाऊट सॉल्ट, साधं लिंबू पाण्यामध्ये पिऊन ते पाणी आपल्याला घ्यायचं आहे. सीझननुसार तुम्ही वापर करा. ब्लॅक कॉफी, ग्रीन टी हे उष्ण असतात, त्यामुळे यांचा हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये उपयोग करा. लेमन वॉटर जे आहे ते तुम्ही उन्हाळ्यात वापरू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आहारामध्ये यांचा समावेश करणं गरजेचं आहे. आहारामध्ये काय नाही घ्यायला पाहिजे ते आता आपण बघूया. आहारामध्ये आपल्याला सर्वात पहिले जे लोक मद्यपान करत असेल त्यांनी मद्यपान पूर्णतः बंद करायला पाहिजे. दुसरं म्हणजे आहारामध्ये आपण साखर जी आहे, रिफाईंड शुगर आहे, ती बंद करायला पाहिजे. स्वीट पदार्थ, मिठाई सगळ्या बंद करायला पाहिजे. फॅटी फूड, ज्यामध्ये फॅट जास्त प्रमाणात आहे, मोस्टली ज्यामध्ये ट्रान्स फॅट्स आहेत, म्हणजे पॅक फूड आहे, जंक फूड आहे, हायली प्रोसेस्ड फूड आहे, यांच्यामध्ये ट्रान्सफॅट जास्त असतात. केक आहे, चॉकलेट, परत कुकीज आहे, यांच्यामध्ये ट्रान्सफॅट जास्त प्रमाणात असतात. तर हे ट्रान्सफॅट पूर्णतः बंद करायला पाहिजे. त्याच पाहिजे ज्यामध्ये आर्टिफिशियल कलर आहेत, आर्टिफिशियल स्वीटनर्स आहेत, असे पॅक बंद फूड आपण नाही घ्यायला पाहिजे. कुठलंही मेडिसिन घ्यायचं असेल तर ते डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच घ्या. किती घ्यायचं आहे तेवढंच आपण घ्यायचं आहे.
स्वतःच्या मनाने कुठल्याही मेडिसिन आपल्याला घ्यायच्या नाही आहे फॅटी लिव्हर असताना. अशा आहारा विहारामध्ये जर अशा प्रकारची आपण काळजी घेतली तर आपलं फॅटी लिव्हर हे रिव्हर्स होतं, नॉर्मल होतं.